नमस्कार. डॉक्टर श्री the Deshmukh यांनी लिहिलेला पंचदशी भावदर्शन हा ग्रंथ आपण वाचत आहोत. आज आपण द्वैत विवेकातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. कामादिकांचा त्याग करण्याचे उपाय. काम्य विषयांकडे दोषदृष्टीने पाहणे इत्यादी उपायांनी कामादींना दूर ठेवता येते असे मोक्षशास्त्र सांगते. म्हणून या उपायांनी त्यांना दूर ठेवून सुखात राहा. विषय हा शब्द समोर येताच त्याचा लैंगिक सुख असा अर्थ केला जातो. त्या सुखाची प्रवृत्ती बलवान असल्याने तसा अर्थ रूढ झाला आहे, हेही खरे आहे. पण सैद्धांतिकदृष्ट्या हे बरोबर नाही. जो त्याच्या त्याच्या विशिष्ट इंद्रियाला अनिवार्यतेने आकृष्ट करून घेतो त्याला त्या त्या इंद्रियांचा विषय असे म्हणावे. उदाहरणार्थ रूप हा डोळा या ज्ञानेंद्रियाचा विषय आहे. म्हणजे डोळा उघडताच कोणतीही साकार म्हणजे रूपवान वस्तू त्याला दिसतेच. विषय शब्दातील विष या धातूचा बंधन असा अर्थ आहे. जो जीवाला बंधन करतो तो विषय. रूप हे डोळ्याला त्याच्याकडे अनिवार्यपणे पाहण्याचे बंधन करते, म्हणून रूप हा डोळ्याचा विषय ठरतो. अशा कोणत्याही विषयाकडे दोषदृष्टीने कसे पाहावे? ही दोषदृष्टी दोन प्रकारांनी तयार करता येईल. एक, दृश्य जगत सत असत विलक्षण अनिर्वचनीय मिथ्या आहे. त्यामुळे जगातील रूपवान पदार्थ मिथ्या आहेत, म्हणून रूप हा डोळ्याचा विषय मिथ्याच आहे. मिथ्यात्व हाच त्यातील खरा दोष आहे. वीट येणे हा विषयाचा दोष नसून तो बुद्धीचा दोष आहे. आज ज्याचा वीट येतो तो विषय उद्या पुन्हा हवासा वाटतो. विकार हा जगातील पदार्थाचा दोष आहे काय? गोंडस दिसणारे बालक वृद्ध झाल्यावर पाहावेसे वाटत नाही. येथे सुद्धा अनुकूल प्रतिकूल बुद्धी सुखदुःखाला जबाबदार आहे. वृद्ध होणे हा बालकाचा स्वभावच आहे, त्याला दोष का म्हणावे? दोन, आत्मा केवळ ज्ञानरूप आहे, त्याला ज्ञान होत नाही. त्याच्या सत्तेवर ज्ञानेंद्रियांच्या सहाय्याने अंतःकरण वृत्तीमार्फत बुद्धिस्थ चिदाभासाला ज्ञान होते. येथे आत्माच फक्त त्रिकालाबाधित म्हणजे सत्य आहे, तो सोडून इतर सर्व बाबी मिथ्या आहेत. चिदाभास हा बुद्धिसापेक्ष असल्याने ती केवळ शास्त्राने बसवलेली संकल्पना आहे. त्यामुळे कोणत्याही वस्तूचे म्हणजे रूपाचे डोळ्याने होणारे ज्ञान मिथ्या आहे, हाच त्यातही दोष आहे. मिथ्यात्व दृष्टी हीच खरी दोषदृष्टी आहे. पंच ज्ञानेंद्रिये बंद करणे, सौंदर्यात कुरूपता शोधणे, गोंडस बाळ वृद्ध स्वरूपात मुद्दाम डोळ्यासमोर आणणे, चविष्ट पदार्थांची चव नाकारणे अशा प्रकारच्या विपरीत व विकृत दोषदृष्टीने विषयांकडे पाहून आत्मानुभव घेणे शक्य आहे का याचा विचार करावा.
आसक्तीच्या निमित्ताने होणारे विषय चिंतन व विरक्तीच्या कारणाने होणारे विषय चिंतन यात चिंतन समान आहे. त्यापेक्षा समोर येणाऱ्या विषयाचा मिथ्यात्वा निश्चय अधिक परिणामकारक आहे. मिथ्यात्व निश्चय झाल्यावर त्यासंबंधीची मनोराज्ये आपोआपच कमी कमी होत जातील. मनोराज्य करायला काय हरकत आहे असा प्रश्न व त्याचे उत्तर. प्रत्यक्ष विषयाचा भोग न घेता केवळ मनोरथांच्या माध्यमातून त्याचा भोग घेण्यास काय हरकत आहे? तर त्याचं उत्तर असं आहे, प्रत्यक्ष भगवंतानेच मनोरथाचे दोष सांगितले असून त्याच्यापासून पुढे अनेक दोष निर्माण होतात. भोग भोगण्याच्या अनिवार्य इच्छेचा परिणाम म्हणजे ही पळवाट होय. पण मनोराज्यात दोष आहेतच. ते असे: विषयभोग व विषय यांच्याविषयी मनोराज्य रचणाऱ्याला त्यांच्याविषयी आसक्ती वाटत असते. आसक्तीमुळे अनिवार्य भोगेच्छा निर्माण होते व ती पूर्ण न झाल्यास जीव संतापाने जळफळतो. मनोराज्य जरी विषयभोगाची सौम्य साधने वाटली तरी त्यांचा परिणाम प्रत्यक्ष विषयभोगाप्रमाणेच होतो. विषयांच्या चिंतनाने जी अधोगतीची उतरंड सांगितली होती तीच येथेही लागू पडते. मनोराज्य बंद करता येते. ही मनोराज्ये न होण्यासाठी निर्विकल्प समाधीचा अभ्यास करावा. सविकल्प समाधी साधत साधत निर्विकल्प समाधी साधतो. समाधी शब्द पुल्लिंगी आहे. निर्विकल्प समाधीमध्ये चित्तवृत्तीच्या निरोधाने त्रिपुटीचा लय होऊन मन निवृत्त होते. मनोराज्य रचणारी चित्तवृत्ती लीन होते. मनोराज्याकडे प्रवृत्त करणारी बुद्धी शांत झाल्याने बुद्धिस्थ वासना तेवढ्यापुरती शमते. हे साधण्यासाठी सुरुवातीला नामासारख्या आलंबनाने सविकल्प समाधी साधण्याचा सतत अभ्यास करावा. पुढे पुढे निरालंब निर्विकल्प समाधी साधू लागतो. निर्विकल्प समाधीचा परिणाम म्हणून मन शांत होऊन साधकाचे मनोराज्यरूप संकल्प थांबतात. संकल्पच थांबले की संकल्पांच्या विषयाविषयी आसक्ती निर्माण होत नाही. जर आसक्ती निर्माण झाली तर आसक्तीचा विषय भोगावा असे वाटते. तो विषय भोगण्यात प्रारब्धामुळे अनेक अडचणी निर्माण होतात. शिवाय न्याय, नीती, धर्म, प्रतिष्ठा इत्यादींचे अडथळे येतात. दारिद्र्य, रोग यांचेही प्रतिबंध असतात. ह्यामुळे माणूस अस्वस्थ, दीनवाणा, निराश किंवा संतप्त होतो. हे सर्व निर्विकल्प समाधीच्या अभ्यासाने टळते. मनोराज्य थांबवण्याचे आणखी काही उपाय. आत्मतत्व ज्याच्या बुद्धीत ठसले आहे, कर्म उपासनेने ज्याची बुद्धी शुद्ध झाली आहे व जो एकांतवासात रमतो त्याला ओंकाराच्या प्रदीर्घ उच्चाराने मनोराज्ये थांबवता येतात. प्रथम यथार्थ श्रवणाने मी ब्रह्म आहे याविषयी बुद्धी निशंक होते. कर्म व उपासनेने ती आधी शुद्ध झालेली असते व या दोन्हीचा परिपाक म्हणून श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात तसे होते. बुद्धिनिश्चये आत्मज्ञान, ब्रह्मरूप भावी आपण आपण, ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण, तत्परायण अहर्निशी. ज्ञानेश्वरी अध्याय पाचवा.
याचप्रमाणे एकांतवासामुळे जगताचे नवे नवे संस्कार बुद्धीवर होण्याचे थांबते व त्यामुळे जगताविषयी चिंतन व अनुकूल प्रतिकूल प्रतिक्रिया थांबतात. भूतभविष्याचे चिंतन अत्यंत मंदावते. अशा अवस्थेत दीर्घ व सतत प्रणवोच्चारामुळे प्राणायाम साधून सविकल्प समाधी साधू लागतो. मनोराज्ये बंद पडतात. त्याने काय होते? मनोराज्ये बंद पडल्याने अंतःकरणाचे वृत्तीत रूपांतर होत नाही. मन जणू मुके बनते. वसिष्ठ मुनींनी श्रीरामाला या वृत्तीशून्य अंतःकरणाचे महत्त्व परोपरीने समजावून सांगितले आहे. त्याविषयी संत व भगवंत सांगतात. एक, इंद्रियांचा जय वासनेचा क्षय, संकल्पाही न ये वरी मन, तुका म्हणे न ये जाणीव अंतरा, अंतरी या भास आनंदाचा. दोन, मय्येव मन आधत्स्व मयि बुद्धिन्निवेशय निवशिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. गीता अध्याय बारावा. करिता प्रत्यक वृत्ती चिंतन संकल्प विकल्प सांडी मन, त्यजोनिया देहाभिमान ब्रह्मसंपन्न स्वये होय. एकनाथी भागवत. असे मनोलयाचे तीन उपाय सांगितलेले दिसतात. पंचदशीकार दीर्घ प्रणवोच्चाराचा उपाय सुचवतात. आता दृश्याचा बाध. दृश्याला अस्तित्वच नाही असा बोध होऊन जर दृश्याचा निरास करता आला तर त्याने शुद्ध मोक्षसुख प्राप्त होईल असे समजा. आधीच्या श्लोकावरील विचारात जग मिथ्या आहे अशा विचाराचे साधन पाहिले होते. येथे जग नाहीच असा विचार मांडला आहे. दोरीवर भासणारा साप जसा दोरीमय असतो त्याप्रमाणे ब्रह्मावर भासणारे जग ब्रह्ममय असल्याने जग नाहीच आहे, ते ब्रह्मच आहे. ठावची नाही चंचळाचा तेथे आधी आपण कैसा दासबोध असा प्रश्न समर्थ विचारतात. अशा बुद्धीने जगाकडे बघण्याची साधना करावी, त्याचा परिणाम म्हणून मोक्षसुख लाभेल. विचाराने श्रेष्ठतम फल लाभते. अद्वैत वेदांताचा दीर्घकाळ व परिपूर्ण विचार केला व त्यासंबंधी बरोबरीच्या मुमुक्षुत भरपूर चर्चा केली तरी वासनांचा त्याग करून जे ज्ञानरूप मौन सिद्ध होते त्यासारखी दुसरी श्रेष्ठ अवस्थाच नाही. नायमात्मा प्रवचनेन लभ्यो न बहुता श्रुतेन, मुंडक उपनिषद. हा आत्मा अध्ययन, अध्यापन व चर्चेने लाभत नाही. त्याचबरोबर स्वाध्याय प्रवचनाभ्याम न प्रमदितव्यम हे तैत्तिरीय उपनिषदात म्हटलेले आहे. अशी ही श्रुतींची आज्ञा आहे. म्हणजे अभ्यास व प्रवचन सोडू नये. याचाच अर्थ असा की परोक्ष ज्ञानाची मर्यादा गाठल्यावर अपरोक्ष ज्ञानासाठी त्या ज्ञानाचे प्रत्यक्ष साधनेत रूपांतर करून घेऊन अपरोक्ष ज्ञान सिद्ध करावे, तेच सर्वश्रेष्ठ आहे. भोगाने जीवनमुक्ताचे चित्त चंचल होणार नाही का?
प्रारब्धामुळे भोग समोर आल्यावर मन काही काळ चंचल होते, पण अभ्यासामुळे ते ताबडतोब शांतही होते. प्रारब्ध अटळ असते हा नियम सर्व जीवांना सारखाच लागू आहे. बद्ध व मुक्त असा भेद प्रारब्धाला नाही. भोगाचे विषय ज्ञानेंद्रियांकडून मनामार्फत जीवापर्यंत पोचतात. ते प्रारब्धानुसार मिळतात किंवा मिळत नाहीत, जास्त किंवा कमी मिळतात, अनुकूल किंवा प्रतिकूल मिळतात. बद्धाला सुखासाठी अनुकूल भोग भरपूर प्रमाणात हवे असतात. या हवेपणातच त्याची सर्व दुःखे साठवलेली असतात. पण जीवनमुक्त नित्यतृप्त व सुखरूप असल्याने त्याला सुखासाठी भोगाची अपेक्षा नसते. प्रतिकूल भोग दुःख देतील असे भय त्याला नसते. भोग जास्त किंवा कमी मिळतील याची हुरहुर नसते. तरीही बद्ध व मुक्त या दोघांनाही त्यांच्या त्यांच्या प्रारब्धाने भोग भोगणे भाग असते. ते प्रारब्धानुसार अनुकूल प्रतिकूल जास्त कमी असतात. स्वामी विवेकानंदांना उपाशीपोटी राहावे लागले व राजे राजवाडे यांच्याकडे स्वादिष्ट भोजनही मिळाले. पायपीट करावी लागली व बोटीचा प्रवासही झाला. उत्कृष्ट आरोग्य लाभले व अमांशाच्या विकाराने ते पछाडले गेले. प्रारब्धाच्या निमित्ताने जीवनमुक्ताचे चित्त चंचल होते, पण सतत अभ्यासाच्या सरावाने ते पुन्हा आत्मानुसंधानात जाण्यास जराही वेळ लागत नाही. चित्तसुद्धा मिथ्या असल्याच्या निश्चयामुळे अशा प्रारब्धभोगाने जीवनमुक्ताची जराही हानी होत नाही. सर्वत्र साक्षीत्वाने जीवन व्यतीत होते. ब्रह्म व ब्रह्मज्ञानी यांचे ऐक्य. ज्याचे चित्त विक्षिप्त होत नाही तो केवळ ब्रह्मज्ञानी आहे असेही म्हणता येत नाही, तर तो प्रत्यक्ष ब्रह्मच असतो असे वेदांतशास्त्राचे वर्म जाणणारे म्हणतात. सजग वृत्ती राहित्य म्हणजे मोक्ष. हा मुक्त नुसता ब्रह्मज्ञानीच नसतो, तर तो प्रत्यक्ष ब्रह्मच असतो. गाढ झोपेत सर्व जीवांना वृत्तीरहित अवस्था मिळते, पण ती मोक्षरूप नसून घन अज्ञानाची असते. समाधी अवस्थेतील सजग वृत्तीराहित्याची अवस्था जीवनमुक्तीची असते. या जीवनमुक्ताचा देह प्रारब्ध संपून मृत झाला की तो विदेहमुक्तीच्या अवस्थेला जातो. वसिष्ठ म्हणतात, हे ब्राह्मणा, ज्याची ज्ञान व अज्ञान ही दोन्ही गळून पडतात तो कैवल्यरूप होतो. तो केवळ ब्रह्मज्ञानीच नसतो, तर प्रत्यक्ष ब्रह्मच असतो. ज्ञानसूर्य उगवला असता अविद्येची रात्र मावळते. त्या रात्री दिसणाऱ्या ज्ञान व अज्ञानाच्या चांदण्याही लोपून जातात. तो ज्ञानी बोधरूपच होऊन जातो. अमृतानुभवातही अज्ञान व ज्ञान यांचे खंडन करून व वाचारुण परिहार करून ज्ञानदेव ब्रह्मरूपत्व रूप अनुभवामृत सांगतात. आता जीवनमुक्तावस्थेची सीमा सांगतात व उपसंहार करतात. जीवनमुक्तीची ही चरमसीमा आहे. जीवकृत प्रपंच गळून पडताच ती गाठली जाते. अशा रीतीने या द्वैत विवेक प्रकरणात जीवकृत द्वैत ईशकृत द्वैताहून कसे वेगळे आहे ते सांगितले.
अद्वैताचे तोडिले द्वैत, एकांतास दिला एकांत, अनंतास दिला अंत, अनंताचा दास. दासबोध. येथे समर्थांनी जीवनमुक्ताच्या अद्वैताची चरमसीमा दाखवली आहे. अद्वैत ही कल्पनाच द्वैत सापेक्ष आहे व त्यामुळे द्वैत व अद्वैत हे अखेरचे द्वंद्व आहे. जीवनमुक्तीत ते नष्ट होते. एकांत व लोकांत, अनंत व सांत ही सर्व द्वंद्वे गळून पडल्यावर सिद्ध होणारी ही सर्वश्रेष्ठ अवस्था आहे. द्वंद्व द्वैतरूप आहे. द्वैत विवेक या प्रकरणात मुमुक्षुसाठी या द्वैताचे दोन प्रकार विद्यारण्य स्वामींनी स्पष्ट केले आहेत. अशा या द्वैताच्या अभ्यासामुळे त्याची अज्ञानी जीवावर सहजच असलेली पकड सैल होऊन साधक अद्वैतावर आरूढ होण्यास मदत होते. ही द्वैताची पकड अज्ञानाचा परिणाम असून ती मुख्यत्वे करून पुढील प्रकारे व्यक्त होते. एक, मी देहादी आहे. दोन, जग सत्य व भेदमय आहे. आणि तीन, मी कर्ता व भोक्ता आहे. विद्यारण्य स्वामींनी द्वैताचा फोलपणा सिद्ध करून अद्वैतानुभूतीकडील वाटचाल सुलभ केली आहे. इथे द्वैत विवेक हे प्रकरण संपलं. पुढच्या प्रकरणाचा थोडासा भाग आपण वाचूया. प्रकरण पाच, महावाक्य विवेक. जीवात्मा ब्रह्मरूप आहे हे अद्वैत वेदांताचे सार आहे. अनादी मायेच्या प्रभावाने भ्रांती निर्माण होऊन जो जीवात्मा देहादी पंचकोशांना घट्ट धरून राहिला आहे त्याला त्याच्या मूळ स्वरूपाचे स्मरण करून देणारा हा उपदेश आहे. श्री ज्ञानदेव म्हणतात, जेणे भ्रांतीपासून हिरतले, गुरुवाक्ये मन धुतले, मग आत्मस्वरूपी घातले रोवनिया. ज्ञानेश्वरी पाचवा अध्याय. चार वेदात चार महावाक्य असून या चारीचे ह्या प्रकरणात स्पष्टीकरण केले आहे. जीव ब्रह्म आहे असे सांगणाऱ्या वाक्याला महावाक्य म्हणतात. ब्रह्माचे वर्णन करणाऱ्या वाक्याला अवांतर वाक्य म्हणतात. ऐतरेय उपनिषदातील प्रज्ञानम ब्रह्म हे महावाक्य प्रथम विचारासाठी घेतले आहे. ते ऋग्वेदांतर्गत आहे. आता प्रज्ञांचा अर्थ, माणूस किंवा अन्य प्राणी ज्यामुळे ऐकतो, पाहतो, वास घेतो, बोलतो व गोड कडू जाणतो त्याला प्रज्ञान असे म्हणतात. महावाक्यातील प्रज्ञान या शब्दाचे प्रथम स्पष्टीकरण केले आहे. कान, डोळा इत्यादी ज्ञानेंद्रिये ही उपकरणे किंवा इंद्रिये आहेत. त्यातील वृत्तीस्थ चिदाभासाला शब्द व रूपादिकांचे ज्ञान होते. हा चिदाभास म्हणजे अग्नितत्व व सत्वगुण यांच्यापासून तयार झालेल्या स्वच्छ बुद्धीतील चैतन्याचा आभास होय. प्रत्यक्ष चैतन्य किंवा कूटस्थ चैतन्य किंवा कानाचा कान, डोळ्याचा डोळा याला साक्षी म्हणतात.
याच्या सत्तेवर इंद्रियांमुळे चिदाभासाला ज्ञान होत असले तरी हे होणारे ज्ञान आहे. साक्षी ज्ञानरूप आहे, त्यामुळे तेथे वेगळेपणाने ज्ञान होत नाही. या ज्ञानरूप साक्षीलाच प्रज्ञान असे म्हणतात. मृत्यू झाला असता सूक्ष्मदेह त्यात असलेल्या बुद्धितत्वासह स्थूलदेह सोडून जातो. झोपेत व समाधीत चिदाभास कूटस्थ चैतन्यात विलीन होतो, पण साक्षी किंवा प्रज्ञान मात्र अखंडपणे असते. बुद्धी स्वच्छ असल्याने हा ज्ञानप्रकाश घेण्याचे तिला सामर्थ्य असते. हा ज्ञानप्रकाश जरी असला तरी तो बुद्धिसापेक्ष असल्याने गौण ठरतो. कुटस्थरूप ज्ञानप्रकाश निरपेक्ष आहे, त्यालाच प्रज्ञान म्हणतात. प्रज्ञान व्यष्टीसापेक्ष शब्द असून व्यष्टी समष्टीपेक्षा प्रज्ञानालाच ब्रह्म असे म्हणतात. सर्वत्र एकच चैतन्य व्यापून आहे. ईश्वर, माणूस, घोडा, गाय इत्यादिकांमध्ये जे एकच चैतन्य व्यापून आहे तेच ब्रह्म. मी माणूस आहे म्हणून माझ्यातील प्रज्ञान ब्रह्म होय. सृष्टी निर्माण करणाऱ्या ईश्वराला ब्रह्मदेव म्हणतात. माणूस ही त्याची सर्वोत्कृष्ट निर्मिती आहे. पशु, पक्षी, कृमी, कीटक इत्यादी गौण निर्मिती आहे, पण ह्या सर्वात ब्रह्म समानत्वाने व्यापून आहे. जे सर्वत्र सदा सम तेथ विभाग अधमोत्तम मतिवेशे संभ्रम विमंचती. ज्ञानेश्वरी अध्याय चौथा. व्यावहारिक दृष्टीने पाहिले तर ईश्वर सर्वज्ञ आहे. माणूस महाबुद्धिमान आहे व घोडा इत्यादिकांना अतिमर्यादित ज्ञान असते, पण हे ज्ञान त्यांच्या त्यांच्या ठिकाणी असलेल्या बुद्धीच्या सामर्थ्यावर अवलंबून आहे. प्रज्ञान बुद्धिनिरपेक्ष आहे. विजेच्या दिव्याची क्षमता म्हणजे कॅन्डल पॉवर जेवढी जास्त तेवढा त्याचा प्रकाश जास्त. वीज मात्र सतत वीजच असते. त्याप्रमाणे होणारे ज्ञान कमी जास्त असले तरी ज्ञानरूप साक्षी सर्वत्र सारखेपणाने असतो. ज्ञान व प्रज्ञान यात हा मुख्य फरक आहे. अहमात्मा गुडाकेश सर्वभूताशयस्थितः या गीतावचनासारखी श्रुतीची अनेक प्रमाणे आहेत. यावरून असा निष्कर्ष निघतो. एक, बुद्धिरूप मी मध्ये चिदाभासाच्या रूपाने ज्ञान राहते. आत्मरूप मी बुद्धिनिरपेक्ष प्रज्ञानमय आहे. तीन, प्रज्ञान ब्रह्मरूप आहे. चार, मी ब्रह्मरूप आहे. अहम ब्रह्मास्मी हे बृहदारण्यकातील महावाक्य आहे. यातील अहम या पदाने प्रथम व्याख्यान केले आहे. अहमचे स्वरूप. सर्वत्र पूर्णत्वाने अंतर्बाह्य व्यापून असणारा परमात्मा या विद्येचा अधिकारी असलेल्या देहात बुद्धीचा साक्षी म्हणून राहून प्रकाशमान होऊ लागला की त्याला अहम म्हणतात.
ब्रह्मनिरपेक्ष, व्यापक, नित्य व पूर्ण आहे. सर्व जीवसृष्टीत ब्रह्मविद्येचा अधिकार फक्त माणसाला आहे. त्याच्या शरीरातील बुद्धीचा तो परमात्मा साक्षी असून बुद्धीच्या कोणत्याही अवस्थेत तो नित्य प्रकाशमान आहे. यालाच अहम असे म्हणतात. त्याच्या चिदाभासरूप प्रकाशाने बुद्धी प्रकाशित होऊन स्वतःचे कार्य करते. हा अहम सर्वांच्यात समान असला तरी साधन चातुष्ट संपन्न साधकालाच त्याचा वेध घ्यावासा वाटतो. सामान्य माणसे या अहमवर अध्यस्त असलेल्या अहंकाराच्या तालावर नाचतात. अहंकार बाजूला सारल्याशिवाय त्या अहंचा वेध घेता येत नाही. हा अहम ब्रह्म आहे. ब्रह्म व मी यांचा संबंध. परिपूर्ण परमात्म्यालाच येथे ब्रह्म म्हटले आहे. अस्मि या शब्दाने ब्रह्म व अहंचे ऐक्य सांगितले आहे, म्हणून मी ब्रह्म आहे. ब्रह्मज्ञानासाठी प्रमुख सहा प्रमाणांपैकी आप्तवाक्यरूप शब्द हे एकच प्रमाण उपयुक्त आहे. यन्मनसा न मनुते केनोपनिषद इत्यादी प्रकारे हे स्वसंवेद्य असल्याने तसे पाहिले तर त्याचे ज्ञान होण्याची व्यवस्थाच नाही, परंतु महावाक्याच्या आधाराने अप्रत्यक्षपणे ती सोय झाली आहे. अहम व ब्रह्म एक आहेत हे सुचवण्यासाठी अस्मि या शब्दाची योजना आहे. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.